नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहे मस्त रसरशीत असा गुळांबा. चला तर मग पाहुया यासाठी आपल्याला काय काय साहित्य हवे.
इथे आपण 2 कैऱ्या पाण्यामध्ये साधारण 1 ते 2 तास भिजत ठेवायच्या आहे. 2 तासानंतर आपण हे कैऱ्या पाण्यातून काढल्या आहेत आणि हे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. इथे आपण कैऱ्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याचा साल काढून घ्यायचा आहे. आपल्याला साखर आंबा किंवा गुळ आंबा करताना कैरी नेहमी अशी कडकसर बघून घ्यायची आहे, घट्टसर पाहून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण साल काढून घेऊया. इथे आपण आता कैरी खिसून घेऊया. आपली कैरी खिसून झालेली आहे. आपण याच्यातलं आता एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया. थोडं थोडं घेऊन आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. या प्रकारे काढून घेऊया. पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. ते आपण वजनामध्ये पाव किलो कैरीचा किस घेतलेला आहे. याचप्रमाणे आता गूळही मोजून घेऊया. इथे आपण गूळही मोजून घेतलेला आहे. गूळ वजनामध्ये 200 ग्राम आहे आणि कैरीचा किस 250 ग्राम आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 250 ग्राम कैरीचा किस 250 ग्राम गूळ घेऊ शकता. स्टीलच्या कढईमध्ये आपण घेतलेला कैरीचा पाव किलो किस आहे हा. त्याचबरोबर 200 ग्राम गूळ घेतलेला आहे. गूळ हा थोडा नारंगी रंगाचा आहे, काळसर रंगाचा घेऊ नये, कारण की काळसर जर गूळ घेतला आपण तर आपल्या गुळांब्याला रंग हा काळसर येईल. हा चिक्की गूळ नाही आहे, साधा गूळ आहे. आता हे आपण मिक्स करून एक 10 ते 15 मिनटं असंच झाकून ठेवूया. इथे आपण पाहूया, तुम्ही पाहू शकता इथे हे गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवर शिजवायला ठेवूया. आपण इथे गूळ आणि कैरीचं मिश्रण गॅसवर शिजण्याकरता ठेवलेलं आहे. एक सुरुवातीला 2-3 मिनिटं गॅसची फ्लेम हाय करूया, जेणेकरून कढई तापेल आपली.
तुम्ही पाहू शकता याला बारीक उकळी यायला सुरुवात झाली आहे. आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि साधारण एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊया. साधारण एक 3 ते 4 मिनिट झालेले आहे. मी 2 मिनिटांतर एकदा हलवून घेतलं होतं. तुम्ही पाहू शकता याच्यातला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि कलर किती छान आलेला आहे. आता आपल्याला याला झाकण ठेवून शिजवायचं नाहीये, असंच आपण शिजवणार आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. याला चकाकी पण दिसतीये. मध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड घालूया, मिक्स करून घेऊया. साखर आंबा किंवा गुळांबा करताना एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवायची, आपल्याला याकरता स्टील किंवा नॉनस्टिकचीच कढई वापरायची आहे. कोणताही आंबट पदार्थ करताना ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे आपल्याला. आता पाहूया आपण याचा एक तारीच्या जवळपास पाक झालाय का. तुम्ही पाहू शकता, अजून एकदा दाखवते मी. एक तार तुटते. एक तारपेक्षा जास्त जर पाक झाला तर आपला गुळांबा थंड झाल्यानंतर घट्ट होऊ शकतो. साखर आंबा किंवा गुळांबा हा रसरशीतच चांगला लागतो, घट्ट झाल्यावर फार चांगला नाही लागत. अगदी आता मस्त झालेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करू शकता. आपण आता गॅसची फ्लेम बंद करूया. आपला गुळांबा हा पाव किलोचा साधारण गूळ आणि कैरीचा किस मिळून अर्धा किलोचा असल्यामुळे एक 10-15 मिनिटाच्या आत तयार झालेला आहे. आता हा पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. थांबूया पूर्ण थंड होईपर्यंत.
ते मस्त असं रसरशीत आपला गुळांबा तयार आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.